बोल, काय सांगणार होतास तू? काय विचार केलाय आपल्या लग्नाबद्दल?
सांगतो. मी विचार करत होतो की अं, आपण दर महिना आपल्या पगारातले काही पैसे आपण तुझ्या आईबाबांना दिले तर, किंवा तुझ्या आईबाबांच्या देखभालीसाठी एखादी मेड किंवा नर्स ठेवली तर आपण.
ए बाबा, मला त्या हल्लीच्या मेडवर अजिबात विश्वास नाही हा. तुला माहितीये ना मागच्या महिन्यात पाटील काकांच्या घरी काय झालं, विसरलास का? अरे त्या पाटील काकांचा जीव जाता जाता राहिला रे. त्या मेडनी साधी अस्थमाची बॉटल कुठे ठेवली हे सुद्धा तिच्या लक्षात नव्हतं. हे बघ, मी माझ्या आई वडिलांबरोबर अशी रिस्क नाही घेऊ शकत, सॉरी.
मग शेवटी एकच पर्याय उरतो, साटलोट.
म्हणजे
तुझ्या भावाचं लग्न.
डोक्यावर पडलायस का? शिकतोय तो अजून, आणि कोण देणार त्याला मुलगी?
मी म्हणजे माझी बहीण श्वेता. तू लग्न करून आमच्या घरी येशील आणि माझी बहीण तुमच्या घरी जाईल. झालं ना साटलोट?
नाही नाही, मला हे अजिबात मान्य नाही. लहान आहे रे ती अजून. मी काय त्रास भोगतीये, काय धावपळ करतीये माझं मला माहिती. मी तिच्या वाट्याला हा त्रास देणार नाही. त्यापेक्षा तूच एक काम का नाही करत? तूच का नाही येत माझ्या घरी घर जावई बनून?
हम्म. ये घर जावय छे छे, आणि लोक काय म्हणतील मला?
लोक काय म्हणतील?
हा,
अरे स्वतःच्या स्वार्थासाठी बहिणीला पुढे करतोयस तू, आणि तुला त्या लोकांची पडलीये? कसले स्वार्थी आहेस रे तू?
अगं ह्यात कसला आलाय स्वार्थ? आणि असंही आज नाही तर उद्या तिला लग्न करावंच लागणार आहे ना, तिचं लग्न करायचंच आहे आम्हाला. मग तुझा भाऊ बेटर ऑप्शन आहे ना.
आणि त्या दोघांसोबत हे सगळं बोलणार कोण?
हा, ते तू सगळं माझ्यावर सोडून दे.
बघ तुला काय योग्य वाटतं ते. नाहीतर तुझ्यासाठी घर जावई हा ऑप्शन आहे. नाहीतर माझा विषय सोड. भेटू उद्या.
अरे उ- उद्या काय बाय काय करते?
बाय. उद्या भेटू.
अरे उद्या नाही, हे बघ ऐक ना, हे ते सगळं झालं, हे गार्डन किती.